हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा गणिताचा चौदावा धडा पाहणार आहोत, Smaller and bigger number. Smaller म्हणजे काय? स्मॉलर शब्दाचा अर्थ असतो छोटा आणि बिगर शब्दाचा अर्थ असतो मोठा. समजलं? तर ते आज आपण पाहणार आहोत. नवीन अभ्यासक्रम आलेला आहे ना, त्यातील हा धडा आहे. तर आता पाहूया आपण पहिला प्रश्न काय दाखवलेला आहे इथे. टिक म्हणजे काय, अशी बरोबरची खूण. In the box below the picture having less object, म्हणजे खाली जे पिक्चर दाखवलेले आहेत ना, हे पिक्चर, त्यामध्ये तुम्हाला जो छोटा अंक असेल, लेस म्हणजे काय तर लहान आणि मोर म्हणजे काय तर मोठा, जो छोटा नंबर असेल त्याच्यामध्ये काय करा तुम्ही अशी बरोबरची टिक करा. त्याच्यामध्ये किती शेंगा दाखवलेल्या आहेत, जास्त शेंगा दाखवलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये कमी शेंगा दाखवलेल्या आहेत. दिसताना दिसतंय ना, मग कमीवाल्यामध्ये आपल्याला अशी टिक करायची आहे. आता दुसऱ्या चित्रामध्ये ह्याच्यामध्ये जास्त केळं दाखवलेत आणि ह्याच्यात फक्त चारच दाखवलेत, मग कमी कोणत्यात आहेत, त्या अलीकडल्या ह्याच्यात कमी इथं, मग इथं अशी बरोबरची टिक करायची. अशा पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं होतं पहिलं. आता दुसरा प्रश्न काय आहे, Count and write the number of the picture, colour the box using red colour for a bigger. म्हणजे जी मोठी संख्या असेल, इथं किती सहा ही मोठी संख्या आहे ना, तर त्याचा बॉक्स कोणत्या लाल रंगाने रंगवा असं सांगितलंय. And yellow colour for a smaller number, आणि जी छोटी संख्या असेल त्याच्यासाठी तुम्ही पिवळ्या रंगाने रंगवा. इथं किती तीन पेन्सिल आहे म्हणून इथं तीन लिहिलं आणि छोटा अंक आहे म्हणून पिवळ्या रंगाने रंगवलाय आणि इथं शॉर्पनर किती सहा म्हणून सहा लिहिलंय आणि लाल रंगाने रंगवले कारण की ती मोठी संख्या आहे. आता आपण इथं पाहूया, इथं किती चिमण्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, किती आहेत सात, मग इथं सात लिहायचं, एक दोन तीन चार, मग इथे चार लिहायचं. तर आता मोठी संख्या आपल्याला लाल रंगाने रंगवायची, मग इथं लाल रंगाने हा बॉक्स रंगवायचा आणि आपल्याला छोटी संख्या पिवळ्या रंगाने रंगवायची म्हणून इथं पिवळ्या रंगाने हा बॉक्स रंगवायचा. ठीक आहे, आता खाली पाहू, खाली इथं काय आहे, हे दोन अननस इथं एक आणि दोन, मग इथं किती लिहायचं दोन लिहायचं आणि इथं किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, मग ही नऊ छोटी संख्या पिवळ्या रंगाने रंगवायची म्हणून हे बॉक्स पिवळ्या रंगाने रंगवायचा आणि मोठी संख्या लाल रंगाने रंगवायची म्हणून तर लाल रंगाने रंगवायचं.
आता आपण पुढच्या पेजवर पाहू काय. आता इथं काय दाखवलेलं आहे? चॉक दाखवलेले इथं बारा चॉक दाखवलेले इथं आणि इथं किती? पंधरा चॉक दाखवलेले इथं. Twelve chalks are less than fifteen chalks. म्हणजे काय, तर हे बारा खडू आहेत ना, ते ह्या पंधरा खडूपेक्षा काय तर कमी कमी इथं. So the number twelve is smaller than number fifteen. म्हणजे बारा हे लहान अंक आहे पंधरापेक्षा. समजलं? एखाद्याकडे जर बारा खडू असतील आणि एखाद्याकडे पंधरा खडू इथं, तर पंधरा खडू असणाऱ्याकडे जास्त खडू आहेत की बारा खडूवाल्याकडं? बारा ही छोटे आहेत ना, म्हणजे ते बारा कमी इथं. Fifty chalks are more than twelve chalks, so number fifteen is more than number twelve. म्हणजे पंधरा हा अंक बारापेक्षा कसा आहे? मोठा आहे, हेच त्यांनी सांगितलेलं आहे. आता इथं पाहूया खाली, Draw string of the ten beads and loose loose beads for the given number. Write the number write the smaller and bigger number. म्हणजे काय, तर खाली आहे ना तुम्हाला नंबर दिलेले, हे एक माळ दिलेली आहे आणि काही असे सुट्टे नंबर दिलेले आहेत. ही जी माळ आहे ती दहा मण्यांची आहे आणि हे चार आहेत ना, म्हणजे ते चौदा लिहिले, ते चार आहेत सुट्टे मणी मणी म्हणजे हे चौदा अंकाची ही माळ आहे. तर सोळा आहे ना इथं, तर सोळासाठी हे दहा आणि हे सहा मणी झाले का सोळा. तर मोठा नंबर कोणता आहे? सोळा. तर हा इकडे लिहायचा आणि छोटा नंबर काय आहे? चौदा. तो तो अलीकडे लिहायचा. वर लिहिलं ना स्मॉलर नंबर आणि इथे लिहिले बिगर नंबर, म्हणजे बॉक्स केलेत ना त्याच्यासाठी नंबर लिहिण्यासाठी, म्हणून ते तसं लिहायचंय. आता इथं किती येतात? तेरा. तेरा आहे ना, मग ही दहाची माळ आणि हे तीन मणी झाले का तेरा. मग आपल्याला काय करायचं, आणि हे किती इथं अकरा, ही दहाची एक माळ आणि हे अकरा. लहान नंबर अलीकडे लिहायचं स्मॉल नंबर, आणि जो बिग नंबर आहे तो पुढच्या बॉक्समध्ये लिहायचा तेरा. समजलं? अशाच पद्धतीने हे खाली आपल्याला काय दाखवलेलं आहे, सतरा आहे ना, मग सतरा इथं दहा मण्यांची काय करायची, माळ काढायची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तुम्ही असे मण्यांची माळ काढा बरं का, इथं नीट येत नाही त्यामुळे मी असं काही पण काढलंय. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि मग आता इथं एकोणीसची काढायची आपल्याला, दहाची काढायची आपण पहिली माळ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता नऊ मणी सुट्टे काढायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तर लहाना नंबर कोणता आहे? लहाना म्हणजे छोटा नंबर सतरा आहे.
तो अलीकडे लिहायचा आणि एकोणीस हा मोठा आहे तो पुढच्या बॉक्समध्ये लिहायचा. आता दहा मण्यांची इथे एकच माळ काढायची, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अशी माळ काढायची. आणि इथं बारा आहे ना, बारा मण्यांसाठी एक दहाची माळ काढायची आणि इथं दोन मणी सुट्टे लिहायचे काढायचे. तर मग छोटा नंबर कोणता आहे दहा, तो अलीकडे लिहायचा आणि मोठा नंबर कोणता आहे बारा, तो पुढल्या बॉक्समध्ये लिहायचा. आता खाली पण इथं काय केलेलं आहे, इथं पण तुम्हाला काय करायची, इथं एक माळ काढायची, इथं आठ मणी काढायचे गोल गोल, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. इथे एक माळ काढायची, इथं पाच मणी काढायचे सुट्टे, एक दोन तीन चार पाच. तर आता छोटा नंबर किती आहे पंधरा, म्हणून हा पंधरा अलीकडे लिहायचा. मोठा नंबर किती अठरा, त्यामुळे अठरा पुढच्या बॉक्समध्ये लिहायचा. आता write any number smaller than the given number in the box, म्हणजे काय तर तुम्हाला हे बॉक्स दिलेले आहेत ना, त्याच्यामध्ये अकरा नंबर दिलेला आहे, तर अकरा नंबरपेक्षा छोटा नंबर कोणता पण नंबर असू दे, तुम्ही तो अकरा नंबरपेक्षा एनी म्हणजे काय इथं सांगितलंय का नाही, का सांगितलं नाही त्यांनी की अकराच्या खालचा छोटा नंबर सांगा. तुम्ही अकराच्या खालचा कोणता पण एक दोन तीन चार दहा पर्यंतचा कोणता पण नंबर इथे लिहू शकता, पण अकरापेक्षा तो कसा पाहिजे, छोटा पाहिजे, स्मॉलर, समजलं. तर आपण इथं पाच लिहू शकतो, सोळाच्या पहिलं किती आहे आपण इथं पंधरा पण लिहू शकतो, बा इथं तेरा आहे ना, तेरापेक्षा छोटा आपण अकरा पण लिहू शकतो, पंधरा इथं आपण दोन पण लिहू शकतो, आठ आहे इथं सहा लिहू शकतो, तुमच्या मनाने लिहायचं, पण आठपेक्षा मोठा नाही गेला पाहिजे. आता इथं एकोणीस आहे ना, त्याच्यापेक्षा मोठा नसला पाहिजे, तो छोटा असला पाहिजे. कोणता पण नंबर इथे लिहू शकता तुम्ही, एक आपण आता मी माझ्या मनाने लिहिते काय पण, दहा आहे ना इथं, तर इथं आपण आठ लिहूया, इथं पाच आहे ना इथं चार लिहूया, इथं सतरा आहे ना इथं आपण पाच लिहूया, काही पण लिहू शकतो आपल्या मनाने, समजलं. आता दुसरा प्रश्न पाहूया. Write any number bigger than the given number in the box, म्हणजे हा दिलाय ना नंबर, हा बॉक्समधला नंबर, त्याच्यापेक्षा आता आपल्याला काय बिगर, बिगर म्हणजे काय तर मोठा, मोठा नंबर लिहायचा आहे. एकोणीस ना, एकोणीसपेक्षा मोठा आपण वीस लिहू शकतो, सहा याच्यापेक्षा आपण इथं दहा लिहू शकतो, बारा, बारापेक्षा इथं मोठा पंधरा लिहू शकतो. आपण तुम्ही शंभर हजार लिहिलं तरी चालन, पण तुम्हाला ते लिहिता नाही येणार. सोळा आहे ना आता इथं, सोळापेक्षा मोठा वीस लिहिला तरी चालन, दहा, दहापेक्षा अकरा लिहिलं तरी चालन, चौदा इथं वीस लिहिलं तरी चालन, नऊ इथं दहा लिहिलं तरी चालन, पंधरा, पंधरापेक्षा मोठा म्हणजे पंधराच्या पुढला नंबर बघायचा, इथं आपण सोळा लिहू, अठरा इथं आपण वीस लिहू. अशा पद्धतीने एकदम सोपं आहे हे.
आता इथं काय आहे? Write any number two numbers bigger than the given number in the next boxes. म्हणजे हा जो बॉक्स दिला आहे, ह्या बॉक्समधला जो नंबर आहे त्या नंबरपेक्षा मोठी, बिगर म्हणजे काय तर मोठा, मोठा नंबर तुम्हाला लिहायचे. को किती लिहायचे? दोन बॉक्स दिलेत ना, मग दोन लिहायचे. आपण इथं किती लिहू शकतो? पंधरा, वीस, सोळा आहे ना इथं, सोळापेक्षा मोठा सतरा, अठरा, बारा आहे ना इथं, बारापेक्षा मोठा पंधरा, वीस, तेरा, पंधरा, सोळा, इथं पंधरा आहे, इथं अठरा, वीस, सतरा, पंचवीस, तीस असा नंबर इथं लिहायला सांगितलेला आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या मनाने पण लिहू शकता, मी जे लिहिते तेच लिहावं असं काय नाही आहे. हे अभ्यास करताना तुम्ही तुमच्या मम्मीपाशी पप्पापाशी बसायचं, म्हणजे त्यांना पण कळण हे काय सांगते ते, आणि म्हणजे ते पण तुमच्याकडनं प्रॅक्टिस घेतील. Write any two number smaller than the given number in the next two boxes. Small म्हणजे काय तर छोटा, समजलं? आता हा पंधरा आहे ना, आता पंधरापेक्षा छोटा नंबर आपल्याला लिहायचे, म्हणजे पंधराच्या अलीकडले. इथं आपण एक दोन लिहू शकतो. सतरा, सतरापेक्षा छोटे किती इथं? सोळा, बारा, वीसपेक्षा छोटे दहा, अकरा, चौदापेक्षा छोटे पाच, सहा, एकोणीसपेक्षा छोटा नंबर किती आहे? दोन, तीन, अठरापेक्षा छोटा दोन, चार. अशा पद्धतीने हा धडा एकदम सोपा होता, इथे संपलेला आहे. जर तुम्हाला समजलं नसेल ना तर परत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजन. ह्या चॅनलवरती सर्व अभ्यास अवेलेबल आहे, तर तुम्ही पाहू शकता इयत्ता पहिलीचा. Thank you.